भारतीय संस्कृतीत सण उत्सवांना विशेष महत्त्व आहे. सण कुटुंबातील सर्व सदस्य एकत्रित येऊन प्रेम व आनंदाने साजरे करतात. मात्र हे सगळे सुरळीत आणि सुरक्षित होण्यासाठी आपल्या पोलीस बांधवांचे योगदान फार मोठे असते. कर्तव्यावर सतर्क असताना सर्वच पोलीस बांधवांना सण साजरा करणे शक्य होत नाही. याच अनुषंगाने कळंब येथील स्वर्गीय विमलबाई भोरे शिवशक्ती महाविद्यालय येथे सामाजिक बांधिलकी जोपासत रक्षाबंधन उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रक्षाबंधनानिमित्त महाविद्यालयात राखी बनवण्यासाठी स्पर्धेचे आयोजनही करण्यात आले होते. तसेच पोलीस दलाप्रती प्रेम आणि कृतज्ञताची भावना म्हणून 11 ऑगस्ट रोजी कळंब पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेश राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक इंद्रजील सावळे, जमादार राजू इरपाते आणि सर्व पोलीस शिपाई यांना विद्यालयातील विद्यार्थिनींनी पोलीस स्टेशनमध्ये राखी बांधले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक राजेश राठोड यांनी राष्ट्रीय सुरक्षा व देशभक्ती आणि आपली कर्तव्य याची स्मरण करून दिले. यावेळी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कल्पना कोरडे यांच्या संकल्पनेतून दरवर्षी पोलीस स्टेशन येथे रक्षाबंधन साजरा करण्यात येतो. रक्षाबंधन सोहळ्यानिमित्त यावेळी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कल्पना कोरडे, प्राध्यापिका स्वाती पाटील व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.